shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै, वार बुधवार आणि उद्या आली आहेत संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि याच दिवशी ही chaturthi आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थी ही संकटांवरती विजयी मिळवून देणारी तिथी आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या जीवनातील सर्व वाईट संकट, अडचणी, दुःख बाप्पांच्या कृपेने दूर होतात. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून बाप्पांची पूजा करतात. तसेच या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीतलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि अशा स्थितीमध्ये वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. या दिवशी आपण हे उपाय जर केले तर बाप्पांच्या कृपेने या उपायांचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारच्या दिवशी ही chaturthi आलेली आहे. यामुळे आपल्याला उद्या गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. प्रत्येक संकटातून मार्ग मिळेल. असा हा उपाय आज व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. परंतु हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. हे स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला पंचामृत किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबरे किंवा मोदक तसेच लाडू हे जे पदार्थ आहेत हे तुम्ही प्रसाद म्हणून ठेवू शकता. बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असेल तर हे व्रत जे आहे तर ते सुद्धा आपल्याला दिवशी करायचं आहे. संपूर्ण दिवस आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे आणि रात्री चंद्र निघाल्यानंतर आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे, चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. जर आपण चतुर्थीचं व्रत हे चंद्राची पूजा न करता जर सोडले तर या व्रताचं कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडायचं आहे. आता सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यामुळे चंद्र हा दिसत नाही, तर तुम्ही 9:30 वाजता चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने हे व्रत जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. यानंतर गाईला ही वस्तू आपल्याला का खाऊ घालायची आहे? इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुमची कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्ही चतुर्थीला गाईला ही एक वस्तू खाऊ घाला. नक्कीच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. कारण चतुर्थीच्या दिवशी गाईची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. गाईला माता लक्ष्मी समान मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि म्हणूनच जेव्हा आपण गाईला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांची पूजा करूनच दिवसभरामध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि या 21 दुर्वांची एक जुडी बांधायची आहे. यानंतरनं एका वाटीमध्ये शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घ्यायचं आहे. या दुर्वा ज्या आहेत तर या तुम्हाला तुपामध्ये थोड्याशा भिजवायच्या आहेत, म्हणजे तुपामध्ये तुम्हाला बुडवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला 2 हिरवी वेलची घ्यायची आहेत. ही हिरवी वेलची आणि तुपात बुडवलेल्या दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. हळदी कुंकू घ्यायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला 2 केळी देखील घ्यायच्या आहेत. यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. यानंतरनं गणपती बाप्पांना दोन्ही हात जोडून तुमची जी इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहेत, ही सेवा करत आहेत, ते बाप्पांना मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला सांगायचं आहे. आणि यानंतर त्यातली एक केळी जी आहे तर ती बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायची आहेत आणि एक केळी ही तशीच तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहेत. यानंतर ना या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम गाईच्या पायांवरती पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, त्या शुद्ध गाईच्या तुपाने गाईला ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुपात भिजवलेल्या दुर्वा, 2 हिरवी वेलची आणि ही एक केळी तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहेत. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होतो तेव्हा अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून तुमच्या हातानेच गाईला खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला गोमातेला तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर या गाईला तुम्हाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या देखील करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालता तेव्हा सर्व देवतांची कृपा तुमच्यावरती होत असते आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात.
त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुमच्या कामामध्ये अडथळे येत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. असं म्हटलं जातं की प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी जर आपण चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण केले तर जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर अशा पद्धतीने हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.